नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघू की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता जो आहे ते शेतकरी आतुरतेने वाट बघत आहेत. मग तो कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो ते आज आपण बघूया. तर केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता नुकता जमा झाला असून आता साऱ्यांच्या नजरा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याकडे लागल्या आहेत. महाराष्ट्रातील तब तब्बल एक्क्याण्णव लाख पंचेचाळीस हजार शेतकरी या हप्त्याचे आतुरतेने वाट पाहत आहेत. दोन हजार रुपयांची ही मदत कधी मिळणार, त्यासाठी काय प्रक्रिया असेल याविषयी आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्त्यांचे वाटप करण्यात आले असून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात या रकमांचे थेट ट्रान्सफर करण्यात आले. म्हणजे जसं बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधीचे आतापर्यंत पाच हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत आणि सहावा हप्ता हा सहाव्या हप्त्याचा हा कार्यकाळ डिसेंबर आणि मार्चपर्यंत आहे. तर या योजनेचा उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा आहे व शेतीमध्ये होणाऱ्या वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी भांडवलाची गरज भासते. अशा परिस्थितीत शासनाने पुढाकार घेत शेतकऱ्यांना आधार दिला आहे. म्हणजे जसं बघू शकता, पी एम किसान योजना आपल्या देशात देशात राबवली जाते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारची स्पेशली एक म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली जाते. तर सहावा हप्ता कधी मिळणार? सर्व शेतकऱ्यांच्या याच प्रश्नाचे उत्तर आहे की सहावा हप्ता कधी मिळेल या संदर्भात सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र आतापर्यंतच्या हप्त्याच्या वितरण पद्धतीवर नर नजर टाकली तर लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना राबवली जात आहे. हप्ता वितरण होण्यापूर्वी शासनाकडून एक अधिकृत अधिसूचना जारी केली जाते. पात्र शेतकऱ्यांची याद्या तपासल्यानंतर हप्त्याची रक्कम खात्यात जमा केली जाते. त्यामुळे जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल आणि तुमचा जर अर्ज मान्य झाला असेल तर काळजी करण्याचे कारण नाही, तुमच्या खात्यात लवकरच पैसे येतील. म्हणजे जसं बघू शकता तुम्ही, सरकारकडून एक एक घोषणा केली जाते की या तारखेला नमो किसान योजना, अद्याप म्हणजे सरकारकडून कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही की या तारखेला, पण मार्चच्या एंडपासून म्हणजे की डिसेंबर आणि मार्च प पर्यंत त्याचा चार महिन्याचा कार्यकाळ असतो की नमो किसान योजनेचा सहावा हप्ता या म्हणजे चार महिन्याच्या अंतरकाळामध्ये येईल. मग आता आणखीन भरपूर दिवस म्हणजे मार्चच्या एंडिंगला आणखीन भरपूर दिवस बाकी राहिलेले आहेत आणि मग कधी पण सरकार म्हणजे सरकारने जर विचार केला की दोन दिवसानंतर वितरित करायचं, दोन दिवसात देखील वितरित होऊ शकतो. कारण की आता एक नवीन प्रणाली डी बी टी प्रणालीमुळे एकदम म्हणजे सोपी पद्धत झालेली आहे आणि त्या सोप्या पद्धतीमुळे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीने हे पैसे पाठवले जातात. मग मार्चच्या अखेरपर्यंत हा नमो किसान योजनेचा सहावा हप्ता येऊ शकतो आणि त्याची जी निधीची तरतूद आहे त्यासाठी एक नवीन जी आर निर्गम करण्या के केला जाईल. ते दोन ते तीन दिवसामध्ये जी आर देखील येऊ शकतो आणि त्यासाठी तरतूद केली आहे असं जी आरमध्ये नमूद करण्यात येईल. नमूद करण्यात आल्यानंतर मग त्यासाठी एक डेडलाईन म्हणजे एक तारीख ठरवण्यात येईल आणि ती तारीख ठरवल्यानंतर मुख्यमंत्री आपले राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषीमंत्री यांच्या म्हणजे हस्ते हा नमो किसान योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो वितरित केला जाईल. आजचा जर अपडेट शेतकरी मित्रांनो आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.